नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर दररोजचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ येतात, ज्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची माहिती बघत असतो. त्या माहितीच्या आधारे आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्या समस्या असतात, ज्या अडचणी असतात त्या सोडवत असतो. आता काय होतं की सर्रास आपलं जे जीवन आहे की स्त्री म्हटलं की कामं ही आलीच, मग ती कोणतीही स्त्री असो, घरी बसणारी म्हणजे गृहिणी असो किंवा बाहेर जाऊन काम करणारी स्त्री असो, कोणतीही स्त्री जरी असली तरी तिला घरातील कामं ही करावीच लागतात. भले ही कामं दुसऱ्याला करायला दिलेली असली तरीही तिला आपले जी कामं आहेत ती करावी लागतात. मग त्या कामातून आपण कशी लक्ष्मीची प्राप्ती करायची हेच उपाय आपल्याला स्वामी समर्थ मार्गामध्ये शिकवले जातात की कुठेही न जाता, कुठेही बाहेर न पडता किंवा आहे त्या वेळेत आपण आपला परमार्थ कसा साधायचा आणि त्यातून आपल्या कुटुंबाचं जे उदरभरण आहे ते व्यवस्थित म्हणजे सुख समाधानानं कसं करता येईल याचा प्रयत्न घरातील प्रत्येक लक्ष्मी करत असते आणि असेच उपाय मी आपल्यासाठी घेऊन येत असते. तर आपण घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवपूजा करतो. तर सकाळ संध्याकाळ देवपूजा करताना संध्याकाळी आपला देवपूजेचा दिवाबत्तीचा जो वेळ असतो तो असतो सहा ते साडेसात. आणि ह्या सहा ते साडेसातच्या वेळेमध्ये जर आपण काही अशी कामं केली की ज्याने आपल्याला म्हणजे काही अशी मंत्र स्तोत्र किंवा सायंकाळची आरती जर म्हटली तर त्यातून आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करून जर आपल्याला भरभराट होत असेल तर नक्की आपण करायला हरकत नाही. तर असंच आहे की आपण सहा ते साडेसातच्या वेळेस जर आपल्याला जमत असेल तर श्री सुक्ताचं अकरा वेळेस पठण हे केलं पाहिजे. याने काय होतं तर मा माता लक्ष्मीची जी आहे ती कृपा आपल्यावर होत असते. शक्यतो संध्याकाळच्या वेळेस ज्यांना शक्य आहे त्यांनी गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन लवंगा टाका. ज्यांना शक्य नाही, गाईच्या तुपाचा दिवा लावणं शक्य नाही, त्यांनी तिळाच्या तेलाचा दिवा लावून त्यामध्ये दोन लवंगा टाकल्या तरी चालेल. आणि तिळाच्या तेलाचाही जर शक्य नसेल तर आपल्या घरात जे तेल आहे अवेलेबल त्याचा दिवा लावून जरी दोन लवंगा टाकल्या तरीही खूप आहेत. तर आज आपल्याला काय करायचं आहे की एक पांढरा कागद घ्यायचा आहे आणि त्या पांढऱ्या कागदावर आपल्याला लाल पेन घ्यायचा आहे, म्हणजे पांढरा पूर्ण कोरा कागद घ्यायचा आहे ज्यावर कुठलीही रेषा असू नये. आणि त्यावर आपल्याला एक चौकोन आखायचा आहे, जो मी असा आखला आहे.
तर उलटा दिसत असेल तो मोबाईलमध्ये, तर तो चौकोन आखून आपल्याला त्या चौकोनामध्ये तीन आडव्या आणि तीन उभ्या रेषा आखायच्या आहेत. तीन आडव्या आणि तीन उभ्या रेषा हे संख्याशास्त्र आहे, ज्यातून आपण हे जे यंत्र आपण तयार करत आहोत तर याने आपल्या घरामध्ये धन, आरोग्य, संतती, संपत्ती ज्या काही अडचणी आहेत त्या या अंकांमुळे काय होणार आहेत तर दूर होणार आहेत. या चौकोनामध्ये आपल्याला दोन उभ्या आणि दोन आडव्या रेषा आखायच्या आहेत. तर या रेषा आखल्यानंतर आपला नऊ बॉक्सचा असा चौकोन तयार होणार आहे. तर त्यामध्ये पहिल्या चौकोनामध्ये आपल्याला लिहायचं आहे चार, दुसऱ्या चौकोनामध्ये अंक लिहायचा आहे तीन, तिसऱ्या चौकोनामध्ये अंक लिहायचा आहे आठ. त्याचप्रमाणे दुसऱ्या लाईनला आपल्याला पहिल्या चौकोनामध्ये नऊ लिहायचं आहे, दुसऱ्या चौकोनामध्ये पाच लिहायचं आहे आणि तिसऱ्या चौकोनामध्ये एक लिहायचं आहे. त्याचप्रमाणे लास्टला लास्टच्या लाईनला पहिल्या चौकोनामध्ये दोन, दुसऱ्या चौकोनामध्ये सात आणि तिसऱ्या चौकोनामध्ये सहा असे इन तीन लाईनला आपल्याला तीन तीन चौकोनामध्ये तीन तीन अंक लिहायचे आहेत. आणि हे अंक लिहून झाल्यानंतर हा कागद जो आहे तो आपल्याला चौकोनी कट करून घ्यायचा आहे. आता चौकोनी कट केल्यानंतर याची आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा लावून अक्षदा वाहून पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर हे आपल्या उजव्या हातामध्ये हा कागद घ्यायचा आहे आणि त्यावेळे त्यावर अकरा वेळेस श्री सूक्त म्हणता आलं तर खूपच छान आहे आणि नाही म्हणता आलं तर किमान एक वेळा जरी म्हटलं तरी चालेल. आणि त्या हातात ठेवल्यानंतर त्याला आपली अडचण सांगायची आहे, आपली इच्छा बोलायची आहे आणि तो जो कागद आहे तो फोल्ड करून आपल्या पर्समध्ये किंवा आपण जेव्हा झोपतो संध्याकाळी तेव्हा आपल्या उशीखाली ठेवायचा आहे. याने आपल्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. तर हा होता एक संध्याकाळच्या वेळेस करण्यासाठी उपाय. तर या उपायाने आपल्याला काही फरक पडला किंवा अनुभव आला तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.